मित्रांनो, पार्थ आणि नंदिनी जरी आता वेगळे झालेले असतील तरी देखील पार्थला नंदिनीचं वागणं पूर्णपणे पटतंय. तर मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते की नंदिनी जी आहे ती रम्याच्या आईकडे जाते आणि म्हणते की तुम्ही बाबांना म्हणालात की नंदिनीने जर माझ्या रम्याची माफी मागितली तरच मी हे घर सोडून जाणार नाही, पण मी माफी मागणार नाही असं नंदिनी स्पष्टपणे सांगते. आता हेच ऐकून रम्याला आणि तिच्या आईला धक्का बसतो. आता तिथे सगळेच जण असतात बरं का. तर मग काव्या आतमध्ये जाऊन पार्थला म्हणते की तुम्हाला वाटत असेल की माझ्या ताईने असं केलंय, चुकीचं केलंय, तर तिने काही चुकीचं केलं नाही आहे. तर पार्थ म्हणतो हो मला माहीत आहे, नंदिनीने काहीही चुकीचं केलेलं नाही आहे, तिने जे वागलंय ते बरोबर वागले. आता हे ऐकून काव्याला देखील आनंद होतो, कारण की पार्थने जे आहे ते नंदिनीची साईड घेतलेली असते, काव्याची साईड घेतलेली असते, कारण की नंदिनीने काहीच चुकीचं वागलेलं नसतं. तर आता नंदिनी जी आहे ती जीवाला म्हणते की जीवा हे बघा, माझं कुणी काही बरं वाईट केलं ना तरी म्हणजे काही चोरलं, काही केलं, मला नुकसान केलं तरी मी काही म्हणणार नाही, पण जर माझा कोणी विश्वासघात केला ना तर त्याला मी सोडणार नाही. आता हे ऐकून जीवाला खूप धक्का बसतो, कारण की जीवा आणि काव्याला त्यांचा विश्वासघातच करताय, कारण की त्यांचं प्रेम आहे आधीपासनं, हे कुणी सांगितलेलंच नाही आहे पार्थला आणि नंदिनीला. त्यामुळे तेव्हा जेव्हा हे कळेल त्यांना तेव्हा किती त्रास होईल हे सगळं बघणं रंजक असणार आहे. पण तुम्ही ही मालिका पाहताय का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.